नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला देव आणि एक टॉपचा बैल म्हणा तुम्ही, अमित पाटील यांची टिटवी. टिटवी आणि बकासूर कधी पळतील? नक्कीच सबंध महाराष्ट्राची लाडकी बहीण दोन्हीसुद्धा आहेत आणि टिटवी सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, 2 नंबरचा बैल घेऊन पळते बरं का. टिटवी सगळ्यांना माहीत आहे, टिटवीसुद्धा टॉपचा बैल आहे, परंतु 2 नंबरचा बैल घेऊन पळतो आणि त्याच्यामुळे तो पण सुद्धा चर्चेत आहे. आणि अमित पाटील यांचं नाव संबंध महाराष्ट्रात त्या टिटवीने केले. नक्कीच आता नक्की ती कधी जोडी पळते हे माहीत नाही, परंतु अमित पाटील यांनी सांगितलेलं आहे, जे टिटवी बैलाचे मालक आहेत, बकासूर आणि टिटवी ही जोडी लवकरच दिसेल प्रेक्षकांना. बघण्यासाठी जे आतुरता असतील प्रेक्षकांना, आता ते कधी दिसतील त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस बघू आम्ही चर्चा करू, दोघांचं संगनमत होईल मामांचं आणि आमचं, त्यावेळेस ती नक्कीच पळेल, प्रेक्षकांसाठी पळेल. कारण सगळ्यांना माहीत आहे बकासूर हा या बैलगाडा क्षेत्रातला एक खूप मोठं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रातलं. कारण त्या तुम्हाला माहिती आहे त्या बैलानं एवढं रेकॉर्ड करून ठेवलं आहे की त्याचं रेकॉर्ड मोडणं अशक्य आहे, कुठल्याच बैलाला अशक्य आहे. म्हणजे तो नाहीच तोडू शकत नाही तो बैल कोणताच. बकासूर काय होतंय, बकासूरचा जसं बकासूरचं वय वाढत जाते तसं तो जास्तच पळायला लागलाय, काय समजेना त्या बैलाची एक दैवी शक्ती आहे त्या बैलामध्ये, एक महादेवाच्या नंदीचा अवतार येतो. आणि नक्कीच कायम बकासूर ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस खूप आनंद असतो. परंतु ज्या काल आता बघितलं, काल आता मी प्रेक्षकांना खूप बोललो, काय करणार आता 2 मिनटं. प्रेक्षक कसं आहे, जाऊ दे आता, कशी रात गई बात गई, कालचा दिवसच नव्हता म्हणायचं, पण असू त्या महत्त्वाचा सलग 5 वेळा ही जोडी पळालेली आहे वादळ आणि बकासूर, त्यांनी गुलाल घेतलेला आहे. अजब रेकॉर्ड झालेला आहे या जोडीवरती बकासूर आणि वादळ. आणि नक्कीच आता टिटवीत पण सुद्धा एक मोठा योद्धा आहे टिटवी, कारण अमित पाटील हे खूप मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रात त्यांनी, आणि जे असेल ते रोखठोक बोलतात, मग ते काही का असे ना, त्यांचा स्वभाव खूप आवडतो आपल्याला. कारण की कसं होतंय, गरिबांच्या बैलांसाठी खरंच ते झुंजतात, लढतात, त्यांच्यासाठी कायम पाठीमागे उभे असतात. गरिबांचा वाली म्हणा तुम्ही अमित दादांना. कारण आजकाल कसं होतंय, मोठी लोक जे आहेत ते गटून खेळतात, परंतु अमित दादा सगळ्या महाराष्ट्रानं त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला आहे, त्याच्यामुळे सगळं त्यांनी सांगितलं की हा गरिबाचा खेळ नाही आहे. त्याच्यामुळे कसं होतंय आणि ते 2 नंबरच्या बैलामध्ये पळतात त्यांचा टिटवी घेऊन, टिटवी एवढा मोठा बैल असून सुद्धा. परंतु असू द्या, आपल्याला बकासुर आणि टिटवी ही जोडी एकत्र बघायची आहे प्रेक्षकांना. आता ती कधी दिसते हे माहीत नाहीये, परंतु ज्यावेळेस मामांचं आणि अमितदादा यांचं बोलणं होईल त्या दिवशी नक्कीच तो योग येईलच. कारण पब्लिकचं भिताड आहे टिटवी, पब्लिकनं सुद्धा पळतो बैल, जास्त बिनजोड खेळतो. आणि त्यांनी सांगितले आता ज्यावेळेस कराडमध्ये एक मोठं मैदान होईल बिनजोडचं, तिथं ते नाव फिरवणार आहेत. आता बघूया कधी होतंय ते मोठं मैदान. आणि टिटवी कायम गुलालात असते, बघितले तुम्ही महाराष्ट्रानं. आत्ता एक परवा दिवशी 4-5 दिवसापूर्वी एक मैदान झालं, मथुरचा आपल्या बिनजोडला पराभव झाला, परंतु लगेच दुसरी शर्यत टिटवी सोबत झाली. काय सामना फिरवला व टिटवी आणि मथुरने. नक्कीच आता एक आतुरता प्रेक्षकांच्या मनातील कधी होईल पूर्ण, कारण बकासुर खूप नामांकित बैलांसोबत पळालाय. मी तुम्हाला सांगितलं रायफल 81 81, सप्तहिंद केसरी भारत, महान भारत केसरी हरण्या आणि टिटवी या 4 बैलांसोबत अजून पळायचा राहिलेला आहे. आता ते कधी नक्की होतंय आता ते मामाच ठरवतील. अमित दादांनी तर सांगितलं नक्कीच बोलू या विषयावरती आणि टिटवी प्रेक्षकांसाठी पळूया बकासुर आणि टिटवी ही जोडी नक्कीच. आणि भारत सुद्धा पळायला पाहिजे आपला सप्तहिंद केसरी रायफल 81 81 मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज आणि महान भारत द्वारलीचा हरण्या. नक्कीच आता ते कधी बघायला मिळेल आपल्याला. आता नक्कीच पाऊस कमी होत आलाय, त्याच्यामुळे मैदानं लवकरात लवकर चालू होतील चांगली आपल्या भागातील. चला मग, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब होत जाऊ द्या. धन्यवाद.